बाबू, हात नको लावू बाबू.
काली दिन, काली दिन.
काय करतो पिल्लू?
हे नाही.
काय करतो? नमस्ते कर.
नमस्ते.
कसं नमस्ते करायचे असतं?
नमस्ते.
असं कोण नमस्ते करतं? नमस्ते व्यवस्थित बोल. पा दे.
नमस्ते.
पा फ्लँकिश कशा किती गोड बाळ आहे तो. नमस्ते, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज बघा, माझं जे हे पुण्यातलं घर आहे तिथे ऑर्गॅनिक भाजीपाला केलेला आहे आम्ही आणि यावेळेस खूप छान असं केलेलं आहे सगळं व्यवस्थित सऱ्या पाडून सगळा भाजीपाला लावलेला आहे. आणि इकडे बघा, सुरुवातीला मक्का लावला आहे आम्ही. आमच्या गोलाच्या पाठीमागे जे दिसते तो मक्का आहे आणि त्याच्यामध्ये शेंगासुद्धा लावलेत, भुईमुगाच्या शेंगा. पलीकडे बघाल तर खूप सारी आंब्याची झाडं लावलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारची नारळाची झाडं आहेत, पपईचे आहेत समोर. इकडे चिक्कू, हावाला चिक्कूचं झाड आहे आणि इकडे आहे डाळिंब. खूप छान वाटतं असं बसायला आणि मस्त वाटतं. बाहेर आले की गार्डनवरती नजर जाते. इकडे आहे पेरूचं झाड, छान फुटवा आलेला आहे त्याला. आता लावून झाल्यानंतर सुरुवातीला पानं सुकली होती त्याची, सगळी पानगळती झाली होती आणि आता छान असं फुटतंय ते झाड, सगळीकडून मस्त फुटलेलं आहे. आणि हा आहे केसर, केसर आंब्याचं झाड आहे हे आणि ह्याला फुलं सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि इकडे आहे हापूस, याला सुद्धा फुलं सुटत आहे, मोहर आलेला आहे, बारीक बारीक आहे तो, या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होत नाही. मी पुढचा दाखवते, तो बऱ्यापैकी या झाडाचा हा पण केसर आहे, याचा मोहर मोठा झालेला आहे, म्हणजे थोडा असा आंब्याच्या झाडांना मोहर सुटलेला आहे आणि एकदम बारीक बारीक हा दिसतोय का बघा तुम्हाला, खूप बारीक बारीक असा मोहर सुटलेला आहे आंब्याच्या झाडाला. हो की नाही बाबू, छान वाटतं का? छान वाटतं, छान आहे ना गार्डन? काय लावलंय मम्मानी?
मम्माने काय लावले? कांदा नाही पिल्लू, लसूण आहे, लसूण. हां, लसूण आहे. शांत. अजून काय लावलंय मम्माने? कोथिंबीर आहे ना? आवडते का तुला?
आवडते.
हाय गायत्री, खूप दिवसानंतर.
हे काय हे? हे काय?
व्हिडिओ ब्लर आहे का? ओके, मी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते, क्लीन करते. बाबू 2 मिनटं मी क्लीन करू, याच्याने क्लीन करते कॅमेरा. अच्छा बघा आता क्लीन दिसतोय का तुम्हाला? समोरून ऊन असल्यामुळं मे बी सूर्याची किरणं डायरेक्ट कॅमेऱ्यावरती पडत आहेत, त्यामुळं असेल. हो या नक्की, <laughs> तुम्हाला पण घेऊन जा. आणि भरपूर असं लावलेलं आहे, गेल्या वेळेससुद्धा खूप निघाला होता, यावेळेससुद्धा भरपूर आहे. मस्त अशी गावरान कोथिंबीर आहे, खूप आहे कोथिंबीर. आता मी जवळपास 10-15 दिवस झालं यूज करते, थोडे थोडे काढले तरीसुद्धा खूप निघते ही कोथिंबीर. आणि शेपू कडकडेने शेपू लावलेला आहे, वरून वरून अशी कट करून घेते, त्यामुळे परत फुटते ती शेपू. सगळीकडून चहूबाजूनी शेपू, मेथी आणि पालक, मेथी खूप सारे लावलेले आहेत. वरती बघा तुम्हाला शेवग्याचे झाड दिसते का? खूप छान अशा शेंगा लागलेल्या आहेत, भरपूर प्रमाणात लागले यावर्षी शेवगा.
काढना चप्पल काढ आधी, तू काढ.
काय बाबू, काय बाबू, काय पाहिजे?
काढ. हे वाजे. अयो अयो अयो
नमस्ते कर सगळ्यांना, हाय कर, नमस्ते कर बाबू. बाबू तू काय करतो, तू काय करतो गार्डनमध्ये?
अयो. चप्पल काढायची. चप्पल का चप्पल.
नको, गार्डनमध्ये चप्पल नाही घालायचं, आपण भाजी खातो ना, चप्पल नाही घालायचं बाबू. इकडे ये, इकडे बघा, यावेळेस टोमॅटोची झाडं कशी मस्त आलेली आहेत, खूप छान अशी वाढलीत ती. आता छोटी छोटी, एकदम छोटी छोटी 2-2 3-3 पानांची रोपं आणली होती आम्ही, आणि आता मस्त टोमॅटो लागलेत भरपूर प्रमाणात. त्याच्या आतमध्ये मधल्या सरीमध्ये खूप सारी कोथिंबीर लावलेली आहे. आणि बोदावरती अजून तुम्हाला मेथी पण दिसत असेल इकडे मध्ये सेंटरला. आणि अशा प्रकारे ते दोन अँगलनी ठोकून सपोर्ट दिलेला आहे त्याला. इकडे मिरच्यांची झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची मिरच्यांची झाडं लावलेत, लवंगी, साधी, मीडियम अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्यांची रोपं आहेत. आणि हे बांधलेलं सुद्धा बघा किती छान दिसतंय, बघायला सुद्धा खूप छान वाटतं. आणि इकडे जी आम्ही हळद लावलेली होती ती आता सुकत चाललेली आहे, मे बी त्याचा काढायचा टाईम झालेला दिसतोय. 4 रोपं होती ती, त्यातली 2 पूर्णपणे सुकत आलेली आहेत, 2 अजून हिरवी आहेत. आणि टोमॅटोंची बघा टोमॅटो लागलेली आहेत, गावरान टोमॅटो लावलेले आहेत, दाखवते मी तुम्हाला.
या साईडला बघा, पालक किती छान आलेला आहे. घरापुरता मस्त असा रोज ताजा ताजा पालक काढते मी. सगळ्यांसाठी भाजी होईल इतपत पालक निघतोय आता. भरपूर प्रमाणात पालक लावलेला आहे. आणि इकडे मिरच्यांची रोपं, इकडे टोमॅटो टोमॅटो लागलेले दिसत असतील तुम्हाला छोटे छोटे. इथे बघा, छोटे छोटे टोमॅटो लागलेले आहेत या झाडांना. आणि केळीची बाग बघा किती सुंदर आलेली आहे. आम्ही जवळपास ही केळीची रोपं लावून 8 महिने झाली. घरी वापरायसाठी आहे, विकण्यासाठी नाही आहे. <laughs> घरासाठी भरपूर प्रमाणात निघणार आहे. खरं तर हा ऑर्गॅनिक पद्धतीने केलेला आहे आम्ही. जर घरासाठी पुरून राहिलाच तर मग विकणार आहे. म्हणजे ज्यांना कोणाला हवा असेल ते येऊन घरी येऊन घेऊन जा असं मी मेसेज ठेवणार आहे व्हॉट्सअपला. पण शक्यतो मला घरी वापरण्यात पुष्कळ असा वापरण्यासाठी ठेवणार आहे आणि जो काही राहील तो मी विकायचा प्लॅन करेन. थोडाफार यांचं जे खत लागतं म्हणा आणि नीम ऑइल वगैरे जे वरचं लागतं आपल्याला, याच्यासाठी जो खर्च येतो गार्डनसाठी, कमीत कमी तो निघाला तरी बस होईल नाही का. खतसुद्धा खूप महाग आहे. आता जवळपास आम्ही 3 ते 4 हजारचं खत आणलेलं आहे. अशा गोण्या मिळतात आमच्या इकडे. ट्रॉलीने आणून टाकायला सांगितलं होतं बऱ्याच ठिकाणी, पण ते कसं खूप वेळ लावतात टाकायला आणि आपल्याला ज्यावेळी लागवड करायची असते त्यावेळेस अर्जंटमध्ये लागणार होतं आम्हाला. आणि एकदम तयार झालेले प्युअर खत टाकलेलं आहे, त्यामुळे ते लगेच त्याचा फायदासुद्धा खूप छान झालेला आहे गार्डनला. केळीची रोपं बघा, फक्त 8 महिने झालेत लावून आणि इतक्या छान प्रकारे फुटलेले आहेत मस्त अशी. त्याला वरतून आता मला वाटते थोड्या दिवसात घड निघतील. आणि खालची जी पिल्लं आहेत ती बऱ्याच वेळेस मी कट करून काढतीये, कारण याचा परिणाम वरच्या झाडांवर होतो आणि केळीला घड निघताना केळी बारीक होण्याची शक्यता असते, त्याचं पूर्ण पोषण त्याला मिळत नाही. त्यामुळे हे पिली काढत राहायचे असतात सारखी. केळीची जी पिलं असतात खूप वेळा मी कट केलेला आहे. जितकं कट करते त्याच्या डबल पटीने हे रोप वाढतंय. हे कट केलेलं दिसत असेल तुम्हाला. खूप वेळा कट केलं मी खरं तर. इथूनच असं बऱ्याच वेळेस मी इथूनच कट केलेलं आहे. इथूनच कट केल्यामुळं इथं मार्किंग दिसत नाही आहे ते, पण जितकं कट करते त्याच्या दुपटीने हे रोप वाढतंय. प्रत्येक झाडाखाली दोन दोन पिल्ली दिसत आहेत आता, छोटी छोटी आहेत. इकडे मोठं झालेलं आहे या झाडाखाली आणि इकडे बघाल तर खूप छोटी छोटी दोन आहेत आणि शेवटच्या झाडाखाली एक मोठं झालंय बऱ्यापैकी.
हो, केळीचं रोप मी जेवढं कट करते तेवढं वाढतच जाते ते. आणि साईडला केळीच्या बाजूला एकदम कडेला आम्ही ऊस लावलेला आहे, तो पण भरपूर प्रमाणात आहे. आणि अशा प्रकारे बाबू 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 आतमध्ये नको येऊ, तू कुठे याला गोला <laughs> गोला काय करणार आहे तू आतमध्ये येऊन? काय करतो बाबा, काय करायचे? हात नाही लावायचं, no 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 no, हात नाही लावायचं बाबू.
बनाना आहे.
बनाना लागले नाही ना अजून? आवडते का बाबूला?
आवडते.
खाणार का बाबू?
बनाना.
कसे खातो बनाना बोला?
अशी खातो.
अशा. <laughs> आणि लसूण पण छान आलेला आहे. याच्यावरती राख भुरभुरलेली आहे मी, म्हणून तो पांढरा दिसतोय. गेल्या वर्षी जवळपास 4 किलो लसणाला 25 किलो निघाला. यावर्षी जास्त लावला होता, पण थोडंफार मध्ये मध्ये गॅप का पडलेला आहे. आम्ही जे नांगरणी केली त्यामुळं ते मोठे मोठे ढेकळे वरती आले होते आणि त्याच्यात आम्ही बी टाकल्यामुळं ते खाली दबला गेला, त्यामुळं थोडासा विरळ दिसतो यावेळेस. तरी मला वाटतं वर्षभर पुरेल इतपत घरासाठी निघून जाईल. मोठ्या मोठे 3 वाफा आहेत. शेवगा बघा फुल लागलेला आहे जवळपास. हा पण मी 15 दिवसापासून वापरते, भरपूर निघतोय. थोडाफार चोरणाऱ्याने चोरला सुद्धा, आणि तरीसुद्धा एवढा शेवगा आहे. अजून फुलंसुद्धा सुटलेली आहेत झाडाला भरपूर. एका वर्षात शेवग्याचं झाडाला शेंगा लागतात बरं का, एवढ्या लवकर मोठं होतं ते आणि शेंगासुद्धा लागायला सुरुवात होतात. कुंड्यात झाड लावलेत पण झाडांना काळेच किडे लागतात का फुलांचे? आता धुकट वातावरण असल्यामुळं सगळ्या भाजीपाल्यांवरती चिकट्या रोग पडतोय. एक चिकट काळ्या काळ्या बारीक बारीक पंखांचे किडे असतात, चिकट्या रोग म्हणतात त्याला. तो चिकट रोग पडतोय. माझ्या गार्डनमध्ये सुद्धा दिसला होता 2-3 दिवसापूर्वी. मी नीम ऑइल स्प्रे करते, त्याच्यामुळं ते मरून पण जातात किडे. आणि दर 4 दिवसांनी आता थंडीत करावंच लागतं. नीम ऑइलने स्प्रे केलं ना की मरून जातात. आता या झाडावरती बघा, मी स्प्रे केल्यानंतर सुद्धा या झाडावरती तुम्हाला बारीक किडे तिथेच मेलेले आहेत ते दिसतील. हां, इथे बघा, हे बारीक बारीक किडे असे काळे, तुम्ही जसं म्हणताय बारीक काळे किडे दिसत आहेत, असे पूर्ण फुलांवरती होतात, झाडांवरती होतात. त्यामुळं रोग लागतो एक प्रकारे, झाड वाढत नाही, त्याचं कळ्या सगळ्या निघून पडतात खाली. त्यामुळं त्याला लगेच स्प्रे करावं लागतं. आणि आपण जर ऑर्गॅनिक करत असेल तर नीम ऑइल हे एक पर्याय आहे आपल्याकडे. हे बघा पानांवरती पण दिसतंय, पण हे सगळी मेलेली किडे आहेत. मी 3-4 दिवसापूर्वी नीम ऑइल स्प्रे केला होता आणि लगेच लक्षात, आता कसं आहे धुकट वातावरण असल्यामुळे याच्यावरती लगेच सकाळी सकाळी आपलं लक्ष असलं पाहिजे प्रत्येक झाडांकडे. हे बघा मिरचीची रोपं वरच्या साईडला जी पानं अशी गोळा झालेली आहेत. हा एक प्रकारचा रोगच आहे. याला सतत लक्ष देऊन स्प्रे करत राहावं लागतं. आणि अधूनमधून काही झाडांना फुलंसुद्धा आलेली आहेत मिरच्यांच्या रोपांना. पुढे दिसते बघा. यावेळेस गार्डन खूप छान प्रकारे झाले आणि मला वाटतं भरपूर प्रमाणात निघणार आहे भाजीपाला. खत आणि त्यांची काळजीसुद्धा तितक्याच प्रमाणात घेतलेली आहे यावेळेस. बघा, मस्त असे गावरान टोमॅटो आहेत, रविमाठ टोमॅटो जे म्हणतो आपण ते टोमॅटो लावलेले आहेत. आणि कुंड्यांमध्ये केळीचं झाड मला नाही वाटत की येईल व्यवस्थित, कारण आमच्या ज्या घरमालकीन होत्या त्यांनी लावलं होतं, पण ते त्याला वाढायला जागा मिळाली नाही, त्यामुळं ते त्यांनी काढलं. त्यामुळे जितकं जमिनीत असेल तितकं ते छान येईल झाड. नको बाबू, याचं दिवसभर असं चाललेलं असतं. काय करतो? <laughs> काय करतो बाबू? काय करतो? हे काय आहे तुझ्या हातात? काय आहे? हो, गार्डन बनवलेली जागा आमचीच आहे. एकूण 3.75 गुंठा जागा आहे टोटल आमची ही. 1200 स्क्वेअर फीटमध्ये आम्ही घर बनवलेलं आहे आणि बाकी जे राहिलेल्या 2-2.5 गुंठ्यांमध्ये आम्ही गार्डनिंग करतो. भरपूर मोठं सगळ्या प्रकारचं काही लावू शकतो आपण घरासाठी. कोणतीही भाजी मिळणार नाही असं नाही, इतक्या प्रमाणात जागा आहे ती. आणि हे बघा, शेणखत असं आणलेलं आहे. डाळिंबाचं छान झाड बघा किती छान फुटलेलं आहे. आम्ही आणलं तेव्हा फक्त काड्या काड्या होत्या याला, आणि आणल्यानंतर सुद्धा आम्ही छाटणी केली ह्याची आणि अधूनमधून स्प्रे तर करतेच आहे मी. बघा, या साईडला हे जे शेणखत आहे ते आम्ही फिरून घेऊन येतोय. 7-8 किलोमीटर अंतरावरती सगळं गोठा चालवतो आमच्या इथं जवळपासच, त्यामुळं हे शेणखत मिळते. आणि हे शेणखत घेताना पण बघून घ्यावं लागतं, एकदम तयार शेणखत आहे ते, जवळपास माती बनत आलेलं शेणखत आहे, त्यामुळे ह्याचा खूप छान वापर होतो गार्डनसाठी. कच्चं शेणखत टाकलं की त्याच्यातले जे किड्या आळे जे असतात त्या झाडांवरती झाडं खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळं खत घेतलं तर अशा प्रकारचं खत घ्यायचं. नो बल्ला, बल्ला नो. हे बघा बल्ला आमचा अधूनमधून हे लक्ष ठेवावं लागतं.
हे नाही का?
नो बाबू, झाडाला नाही करायचं बाबू, आपण लावलेत ना झाडं, असं नाही करायचं पिलू.
किती खाली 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 खाली.
उतरा खाली तुम्ही.
खाली नको.
मक्का सुद्धा खूप छान आलेला आहे. नाही नाही, साप निघत नाही, कारण वॉल कंपाऊंड आम्ही आजूबाजूने पूर्ण वॉल कंपाऊंड केलेला आहे. आम्ही आल्यापासून तरी एकदाही आम्हाला दिसला नाही. आणि इकडे बघाल तर समोर नर्सरी आहे वॉल कंपाऊंडच्या पलीकडं, त्यामुळं एक मिनिट मी दाखवते. आता हे गेट केलेलं आहे आम्ही, त्यामुळं बघा, आत्ताचं आमचं इकडचं वातावरण घराच्या इथलं. हे असं फुलांसाठी मस्त असं बाहेर बाहेर पण केलेलं आहे आम्ही. आणि आजूबाजूला सगळे प्लॉट असल्यामुळं साप नाही आहेत, पण आला तरी काही सांगता येत नाही, कारण प्लॉटमध्ये पाठीमागच्या साईडला पूर्वी बऱ्याच वेळेस निघाले होते. हे असं मस्त असं पुढे झाडं लावण्यासाठी या साईडने पण आणि पाठीमागच्या साईडने समोर, घराच्या समोर अगदी तिथे पण केलेलं आहे आम्ही. आणि इकडे बघा, सेम आमच्यासारखंच शेजारी ज्यांनी प्लॉट घेतला त्यांनी सुद्धा लावायचा प्रयत्न केला आहे. छान आलेला आहे त्यांचं पण. बघा इकडे त्यांनी भरपूर लावलंय. ऊस आहे, मक्का लावलाय त्यांनी सुद्धा इकडे. तिकडे कोबी फ्लावर, कांदा पात, कांदा भरपूर लावलाय, लसूण पण भरपूर लावलेला आहे, पावटा आहे, घेवडा आहे. इकडे तीन ज्या वाफा दिसत आहेत त्यामध्ये तिन्ही वाफा मेथीच्या आहेत. तिकडे त्यांनी लसूणमध्येच शेपू, कोथिंबीर दिसतीये आणि इकडे घेवडा, असं त्यांनी पण केलेलं आहे. आणि आम्हीही दोघांच्यामध्ये वॉल कंपाऊंड करून घेतलेलं आहे. त्यांनी सुद्धा साईडने वॉल कंपाऊंड केलेलं आहे. हे तर पूर्वीचंच वॉल कंपाऊंड होतं, जे साईडने इकडच्या साईडचं जे आहे ते, आणि हे आत्ता आम्ही केलेलं आहे. बाबू नो, काय करतो पिलू? बघा, या झाडाचा जो पालापाचोळा आहे तो एक प्रकारे वरदान आहे आमच्यासाठी.
हाय.
याचं खूप खत छान पण बनतं आणि खत बनवण्यासाठी हा पालापाचोळा खूप महत्त्वाचा असतो. हा पालापाचोळा खाली टाकून खड्ड्यामध्ये, मग त्याच्यावरती घरातला ओला कचरा जो आपण असतो. काय बाबू, <laughs> काय बाबू, काय करायचं, काय करायचं? हे टाक बाबू, हातातनं लागेल, टाक.
नाही लागत.
लागतं पिलू. तू अभ्यास केला का सांग मला?
आवाज केला.
काय केला अभ्यास?
अशी केला EBCD.
Very good, good boy. आणि स्कूलला जाणार का बल्ला?
स्कूलला जाणार.
जाणार?
बसमध्ये चालणार.
हां, बसमध्ये जाणार.
बसमध्ये जाणार.
<laughs> दादा जाताना बघतो बसमध्ये, बसमध्ये जाणार म्हणतो. हाय कर, हाय कर काकूंना, हाय कर, फ्लँकिश दे, फ्लँकिश दे गायत्री काकूंना.
हाय.
Thank you, thank you बोल.
Thank you.
अजून काय येतं बल्लाला? आमच्या बल्लाला काय येतं अजून? अजून काय करणार तू? काय करणार सांग? स्कूलला जाणार आणि अजून काय करणार? काय करतो, काय करतो?
व्यायाम करते व्यायाम.
व्यायाम करतो. गुड <laughs> गुड बॉय. पडशील असं.
हा.
ओके.
ओके.
आणि अजून काय असतं व्यायाममध्ये? दाखव अजून कसं करायचं असतं व्यायाम. बघा, 3 वर्षाचा बल्ला शिकवतोय व्यायाम कसा करायचा असतो.
आज करायचं.
<laughs> असा, अशा अशा, बस बस बस, आता रस्त्यावर झोपतो की काय? <laughs> उठा उठा. डान्स येतो का बल्लाला? डान्स येतो का? डान्स येतो? डान्स करा. येतो का? <laughs> बाश बाश बाश. गोड बाळ आहे तू, शान बाळ आहे. आहे हाय. त्याला टाक बाबू, लागेल. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवते. मध्यंतरी हे काम चालू आहे आमचं, त्यामुळं व्हिडिओ बनवायला वेळ नव्हता. खरं तर ते काम अर्धवटच राहिलं आहे. मिस्टरसुद्धा थोडेसे बिझी आहेत, त्यामुळं हे सगळं तसंच पडून आहे. परत उद्यापासून सुरुवात करायची तयारी चालू आहे. इकडे बघा समोर आता थोडंसं वाढवलेलं आहे, हे हा स्पेस वाढवला आहे गार्डनच्या झाडांसाठी समोर. आणि कुंड्या अजून वाढवते मी हळूहळू. जी परमनंट लागलेली झाडं पूर्वीची जी आहेत ती छान लागलेली आहेत. रोज देवासाठी भरपूर फुलं निघतात मला. इकडे मोगरा आणि एकदम पांढरा साधा मोगरा म्हणतो आपण तो पण आहे, आणि हा एकदम वासाचा मोगरा तो पण आहे. इकडे एक बदामाचं झाड लावलंय सावलीसाठी. असं आता खूप चेंज झालेला आहे. ह्या कुंड्यांमधली बघा रोपं किती छान दिसत आहे. काय करतो बाबू? बाबू काय करतो तू?
ओके.
काय ओके? Not okay. काय करतो? लागेल लागेल काहीतरी लागेल. इकडे इकडे तू, तू इकडे गाडी खेळतो. चला आता गार्डनमध्ये काम करायचं आपल्याला. गवत काढायचं, भाजी भाजी काढायची का बाबूला? काढायची? काय आवडतं बाबूला? गाडी आवडते. खायला काय आवडतं तुला? भाजी कुठली पाहिजे?
मग ती पप्पांनी तुला. पप्पांनी तुला.
पप्पांनी?
मनी तुला ना.
हा, मला नाही कळत ना तू का बोलतो. <laughs> काय बोलतो तू? काय बोलतो? काय कुठली भाषा आहे ही? कुठली भाषा आहे?
हे गाली गाली
गाली आहे. हा आता कळलं. अजून अजून
स्नेक.
स्नेक कुठे दिसलं तुला? कुठे दिसलं स्नेक?
बाबा.
अच्छा, छोट किडा आळी मेलेली आहे त्याला स्नेक म्हणतो तो. <laughs> स्नेक आहे.
स्नेक आहे.
हात नाही लावायचा बाबू, हात नाही लावायचा. घाबरला? घाबरला का? घरात जायचं? घरात जायचे का आता?
चहा कप <laughs> कामाला आलेले ना बाबू, त्यांनी टाकले. कचरा केले का? नो, हात नको लाव, हात नको लाव, नको नको हात लाव, मी काढून टाकते नंतर.
निकाल.
नो.
हे कचरा टाकायचे.
कचरा टाकायचे ना? गुड बॉय. कचऱ्याच्या डब्यात टाकायचे ना?
मला ते
डस्टबिनमध्ये टाकायचं असतं ना? हां, त्यांना कळतच नाही, त्यांनी असंच फेकून दिलं पिऊन. आपण काढून टाकू. हा, ठीक आहे.
टाकू.
ठीक आहे.
ठीक आहे.
Good boy. चला आता या, भाजी काढूया या. ओके <laughs> ओके, पूर्ण अमेरिकन आहे या. <laughs> TV बघून बघून सगळं चालू असतं त्याचं. Okay, let's go, let's go. काय म्हणतो बोला? Let's go where? थांब, तू नको जाऊ, मम्मा जाईल आता.
मी जातो.
चला, बाय करायचं, बाय करायचं सगळ्यांना, बाय करायचं. बाय बाय बोल, बाय बोल.
Bye bye.
फ्लँकिश किती गुड बॉय. चला, परत भेटू आपण.
मम्मी.
हां बाबू.
मला वाटच नाही.